आपल्या सर्वांना कधी ना कधीतरी हा प्रश्न पडतो की प्रेग्नन्सी नेमकी राहते कशी, म्हणजे एग आणि स्पर्म आहेत ते नेमके त्यांचं फलन कसं होतं, ते कुठून युट्रसमध्ये येतात आणि गर्भ कसा राहतो, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली गर्भ कसा राहतो. सो सर्वात आधी तर हे युट्रस आहे, ज्याला आपण गर्भाशय असं म्हणतो. हे आहे फॉलिपियन ट्यूब, हे आहे ओव्हरी आणि हे एंडोमेट्रियम म्हणजे तुमच्या युट्रसची आतली जी इनर लाइनिंग आहे ना, गर्भाशयाच्या आतली, ते हे आहे आणि हे वजायना आहे. सो आता सर्वात आधी तर हे जाणून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक महिन्याला आपली जी फिमेल बॉडी आहे, म्हणजे आपल्या महिलेची जी बॉडी आहे, आपलं जे शरीर आहे ना, ते प्रत्येक महिन्याला प्रेग्नेन्सीसाठी तयार होत असतं. मग आता प्रेग्नेन्सीसाठी जेव्हा हे शरीर तयार होत असतं तेव्हा एक्झॅक्टली काय होतं, तर सर्वात पहिली गोष्ट आपल्या युट्रसमध्ये जी चेंज होते ते म्हणजे जेव्हा तुमची बॉडी प्रेग्नेन्सीसाठी प्रत्येक महिन्याला रेडी होते तेव्हा युट्रसची जी इनर लाइनिंग आहे ना, ज्याला एंडोमेट्रियम असं म्हणतात, गर्भाशयाची आतली लाइनिंग, म्हणजे ही लाइनिंग, ही जी आहे ना लाइनिंग, ती प्रेग्नेन्सीसाठी तयार होताना ना थोडी थिक होत जाते, म्हणजे थोडीशी जाड होते. म्हणजे ही लाईन जी आता तुम्हाला पातळ दिसते ती एवढी ब्रॉड व्हायला सुरुवात होते दोन्ही बाजूने, अशा पद्धतीने. अशा पद्धतीने जेव्हा ही ब्रॉड व्हायला सुरुवात होते तेव्हा तुमची बॉडी प्रेग्नेन्सीसाठी रेडी झाली आहे, म्हणजे तुमचं युट्रस प्रेग्नेन्सीसाठी रेडी झालंय असं समजायचं. हे प्रत्येक महिन्याला होत असतं. आता जेव्हा इथे ही लाइनिंग थिक होते तेव्हा काय होतं, तर तुम्हा सर्वांना माहितीये की प्रत्येक महिन्याला आपल्या ओव्हरीमधून एग रिलीज होत असतात. म्हणजे हे आपलं ओव्हरीज आहे, आपलं अंडाशय आहे, ज्याच्यामधून एग रिलीज होतात. प्रत्येक महिन्याला एका तारखेला मॅच्युअर झालेले जे एग आहेत ते या ओव्हरीज मधून रिलीज होतात. फॉर एक्झाम्पल हे एग आहेत तर हे या ओव्हरीज मधून रिलीज होतात. जेव्हा हे या ओव्हरीज मधून रिलीज होतात ना, तेव्हा ते ह्या फॉलिपियन ट्यूब, गर्भाशयाच्या नळ्या ज्याला आपण म्हणतो, त्या फॉलिपियन ट्यूब मधून हे एग जे आहेत ना ते असे ट्रॅव्हल करत असतात. एग, ठीक आहे. सो हे एग जे आहेत ते फॉलिपियन ट्यूब मधून असे ट्रॅव्हल करत असतात. आता यावेळेस ना जेव्हा हे फॉलिपियन ट्यूब मधून ट्रॅव्हल करत असतात तेव्हा ते इथे काही दिवस राहतात, फॉलिपियन ट्यूब मध्ये काही दिवस राहतात, स्लोली स्लोली ते युट्रसकडे येत असतात. पण आता त्याच वेळेस जेव्हा तुमचं इथे सर्विक्स हा अवयव असतो, सर्विक्स, सो जेव्हा शारीरिक संबंध आले त्यावेळेस जे स्पर्म आहेत ना ते या सर्विक्स मधून ट्रॅव्हल करून फॉलिपियन ट्यूब मध्ये येत असतात. सो फॉर एक्झाम्पल, हे सर्विक्स मधून ट्रॅव्हल करून फॉलिपियन ट्यूब मध्ये तुमचे स्पर्म आलेले आहेत. मग आता ज्यावेळेस इथे एग ऑलरेडी आहेत आणि त्यावेळेस हे स्पर्म जे आहेत ते इथून ट्रॅव्हल करतायत, मग स्पर्म ट्रॅव्हल करून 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 जेव्हा एगशी इथे जुळतात आणि त्यावेळेस त्याला आपण म्हणतो fertilization. म्हणजे इथे स्पर्म आणि एग जे आहेत ते एकत्र आलेत आणि ते फर्टिलाइज झालेले आहेत. हे जे फर्टाईल झालेले एग आणि स्पर्म आहेत ना, हे काही दिवस स्लोली स्लोली ट्रॅव्हल करून ना इथून गर्भाशय म्हणजे तुमचं जे युट्रस आहे तिथे ट्रॅव्हल करून इथे येतात. हे तुमचे फर्टिलाइज एग आणि स्पर्म आहेत, ते ट्रॅव्हल करून इथे येतात. जेव्हा हे इथे येतात ना तेव्हा 6 दिवसांचा कालावधी लागतो आणि त्या 6 दिवसांमध्ये हे जे फर्टाईल झालेले एग आणि स्पर्म आहेत ना ते तुमच्या गर्भाशयाची ही जी इनर लाइनिंग आहे, म्हणजे जी थिक झालेली आहे, जाड झालेली जी लाईन आहे, म्हणजे ही ब्लॅक रेषा जी तुम्ही बघताय, या लाइनिंगला ते अटॅच्ड होतात. या लाइनिंगला जेव्हा एग आणि स्पर्म फर्टाईल अटॅच होतात याचा अर्थ आता प्रेग्नेन्सी राहिलेली आहे, ज्याला आपण इम्प्लांटेशन असं म्हणतो. म्हणजे इथे गर्भ राहिलेला आहे. आता या 6 दिवसांनी, म्हणजे जेव्हा इथे 6 दिवसांनी इम्प्लांटेशन होतं, इथे गर्भ राहतो, तेव्हा इथे जेव्हा बाळ रेडी होतंय तेव्हा त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघितलं असेल की एक ट्रान्सपरंट असा फुग्यासारखा एक अवयव तयार होतो आपल्या युटरसमध्ये, ज्याच्या आतमध्ये बेबी असतो. मग 6 दिवसांनी जेव्हा इथे इम्प्लांटेशन होतं, म्हणजे इथे गर्भ राहतो, तेव्हा गर्भाशयामध्ये प्लॅसेंटा म्हणजे असा गोल आकाराचा जो आहे ट्रान्सपरंट फुग्यासारखा एक प्लॅसेंटा तयार होतो, ज्याच्या आतमध्ये बेबी वाढत असतो. या प्लॅसेंटाचं काम असतं बेबीला न्यूट्रिशन आणि ऑक्सिजन देणं. सो अशा पद्धतीने एक स्त्री प्रेग्नेंट राहते. म्हणजे स्पर्म आणि एग हे फॉलिपियन ट्यूब थ्रू ट्रॅव्हल करून नंतर ते युटरसमध्ये येतात आणि 6 दिवसांनी इथे इम्प्लांटेशन होतं आणि अशा पद्धतीने एक स्त्री प्रेग्नेंट राहू शकते. बऱ्याच केसेसमध्ये तुम्ही ऐकलं असेल की काही वेळेस प्रेग्नेन्सी ही इथे ट्यूबमध्येच राहते. त्याचं कारण काय आहे की खूप रेअर केसेसमध्ये असं होतं की स्पर्म आणि एग जेव्हा फॉलिपियन ट्यूबमध्ये एकत्र येतात ना तेव्हा ते युटरसमध्ये ट्रॅव्हलच करत नाहीत आणि मग अशा रेअर केसमध्ये असं होतं की इथेच प्रेग्नेन्सी राहते, ज्याला आपण ट्यूबमध्ये प्रेग्नेन्सी राहणं असं म्हणतो आणि ती प्रेग्नेन्सी कधीच सक्सेसफुल होत नाही. सो बेसिकली गर्भधारणा कशी राहते, प्रेग्नेन्सी कशी राहते, एग आणि स्पर्म कुठे त्यांचं फलन होतं, तिथून ते युटरसमध्ये कसे येतात, प्लॅसेंटा कसा तयार होतो, गर्भ कसा राहतो, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटलाय का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.